उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या भेटीमध्ये रायगडच्या पालकमंत्री पदावर चर्चा झाली. यात राष्ट्रवादी आणि शिवसेनेच्या मुख्य नेत्यांना लवकरात लवकर प्रश्न सोडवण्याची सूचना अमित शहानी केली. त्यामुळे पंधरा ऑगस्टला आता रायगडमध्ये कोण झेंडा फडकवणार याकडे लक्ष लागलं. तर दुसरीकडे मंत्री छगन भुजबळांनी नाशिकच्या पालकमंत्री पदावरही विचार करा अशी मागणी केली.
नाही, मतदारसंघातल्या कामाच्या बाबतीमध्ये आलो होतो, बाकी काही नाही, काही विषय अजिबात कसली चर्चा नाही, काही नाही, काही काही मतदारसंघातल्या काही कामाच्या बाबतीमध्ये बोललो, बरेच वेळ भेटलो नव्हतो, भेट झाली आणि सर दिल्लीत आलेत.
रायगडच्या पालकमंत्री पदासंदर्भात काही चर्चा झाली का?
नाही, पण अ, पालकमंत्री पदावरून
ओके, चला.
पालकमंत्री
वाद आहे.
नाही, तो विषय नाही आमच्या चर्चेतला, तो विषय नाही.
पण
पण दुसरी काय
नाही
साधारणपणे काय इतर
दुसरी?
नाही आमच्या चर्चेतला तो विषय नाही, नाही, जनरल चर्चा.
इतर विषयावरती कोणती चर्चा झाली का पण?
रायगडच्या पालकमंत्रीबाबत दोन्ही नेत्यांमध्ये चर्चा झाली.
रायगडबद्दल चर्चा झाली, मग ठीक आहे ना, ते रायगडबद्दल तर चर्चा होणारच. पण तटकरेंनी जर रायगडबद्दल चर्चा केली असेल त्यांच्याबरोबर तर मी असेल मी असं म्हणेन की मग त्यांनी नाशिकबद्दल सुद्धा चर्चा करायला पाहिजे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.